दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरातील डी वाय पाटील विद्यापीठाचा बारावा दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न. डॉक्टर शेखर भोजराज बाळपाटणकर यांचा डॉक्टरेटने सन्मान. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या पदव्या आणि कमावलेली संपत्ती म्हणजे यश नव्हे, तर आपल्या ज्ञानाचा उपयोग इतरांच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी झाला तरच आपण खऱ्या अर्थाने यशस्वी ठरू. आपल्या देशवासियांना दर्जेदार सेवा देण्यासाठी आपल्या शिक्षणाचा उपयोग करा, असे आवाहन K L E Academy of Higher Education and Research अभिमत विद्यापीठ बेळगावीचे कुलगुरू डॉक्टर नितीन गंगणे यांनी पदवीधरांना केले. कोल्हापूर येथील डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या बाराव्या दीक्षांत समारंभात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. हॉटेल सयाजीच्या व्हिक्टोरिया सभागृहात भव्य शोभायात्रेने दीक्षांत समारंभाला प्रारंभ झाला. माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभाला बोर्ड ऑफ मॅनेजमेंट सदस्य आमदार ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील, doctor Vedprakash Mishra, doctor Shekhar Bhojraj, doctor R K Mudgal, R A Bal Patankar, doctor Vijay Khole, कुलसचिव डॉक्टर विश्वनाथ भोसले, परीक्षा नियंत्रक अभय जोशी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. या समारंभात स्पाईन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर भोजराज यांना doctor of science D S C, तर क्रीडाई Maharashtra चे माजी अध्यक्ष आर ए बाळपाटणकर यांना डॉक्टर ऑफ लेटर्स डिलीट या पदवीने सन्मानित करण्यात आले. यावेळी सहाशे पाच विद्यार्थ्यांना पदवी व पदव्युत्तर पदवीने सन्मानित करण्यात आले. अकरा विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकाने गौरवण्यात आले. डॉक्टर प्रीती प्रकाश बागवडे या विद्यार्थिनीला संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल डी वाय पाटील विद्यापीठाकडून सुवर्ण पदकाने गौरवण्यात आले. डॉक्टर गंगणे म्हणाले, आयुष्यातील नव्या प्रवासाला सुरुवात करत असताना यापुढेही सतत शिकत राहा. पदवी मिळाली म्हणजे शिक्षण संपले असे नाही. नव्या क्षेत्रात प्रवेश करत असताना नव्या घडामोडींसह अद्ययावत राहा. इतरांकडून चांगल्या गोष्टी आत्मसात करा. कम्फर्ट झोनमधून बाहेर या. वैद्यकीय उपचार, टेलिमेडिसिन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि नवीन तंत्रज्ञानामधील नवकल्पना यांच्या मदतीने तुमच्या व्यवसायात आघाडीवर राहा. इतरांची प्रभावीपणे काळजी घेण्यासाठी आपण स्वतः तंदुरुस्त राहा. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात समतोल ठेवा. स्वतःवर आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवून कार्यरत राहा, असे आवाहन डॉक्टर गंगणे यांनी पदवीधारकांना केले.
डॉक्टर शेखर भोजराज म्हणाले, आज झालेला सन्मान हा माझा वैयक्तिक सन्मान नसून स्पाईन फाउंडेशनच्या कार्याचा हा गौरव आहे. बाळ पाटणकर म्हणाले, आपण समाजासाठी काय करतो याच्यावरून आपले कर्तृत्व ठरते. विद्यार्थ्यांनीही आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी करावा. कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांनी पदवीप्राप्त विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यापीठात घेतलेल्या ज्ञानाचा सर्वसामान्यांसाठी उपयोग होईल असा सतत प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी केले. कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा मांडला. विद्यापीठ व प्राध्यापकांना मिळालेले विविध पुरस्कार, यश याबाबतची माहिती दिली. यावेळी सौ वृषाली पृथ्वीराज पाटील, अजितराव पाटील बेनाडीकर, मेघराज काकडे, research director doctor C D Lokhande, medical कॉलेजचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर राजेश ख्यालाप्पा, प्राचार्य डॉक्टर उमराणी जे, प्राचार्य चंद्रप्रभू जंगमे, प्राचार्य डॉक्टर आर एस पाटील, प्राचार्य अमृतकुंवर रायजादे, प्राचार्य रुधीर बारदेसकर, संचालक डॉक्टर अजित पाटील, डी वाय पाटील कृषी व तंत्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के प्रथापन, कार्यकारी संचालक doctor Anil Kumar Gupta, doctor P B Sable, doctor Manikrao Salunkhe, doctor Shirish Patil, C H R O Shrilekha Satam, Sanjay Jadhav, Suresh Khopde, Krishnath Nirmal, Ajit Patil, Bhojraj व पाटणकर कुटुंबीय यांच्यासह डी वाय पाटील ग्रुपच्या विविध संस्थांमधील प्राचार्य, प्राध्यापक, पदवीप्राप्त विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाशे पाच विद्यार्थ्यांना पदवी, एकशे छप्पन्न विद्यार्थ्यांना एम बी बी एस पदवी, पाच जणांना पी एच डी, एक्केचाळीस जणांना एम डी, तेहतीस एम एस, एकोणीस विद्यार्थ्यांना फेलोशिप, एकशे छप्पन्न विद्यार्थ्यांना एम बी बी एस पदवी, पाच जणांना पी एच डी, एक्केचाळीस जणांना एम डी, तेहतीस एम एस, एकोणीस विद्यार्थ्यांना फेलोशिप, शहाऐंशी बी एस सी नर्सिंग, सव्वीस पोस्ट बेसिक नर्सिंग, चौदा एम एस सी नर्सिंग, तेहतीस बी एस सी हॉस्पिटॅलिटी, अठरा M S C medical physics, एकोणीस M S C medical biotechnology, सहासष्ट P G D M L T, त्रेचाळीस ओ टी टेक्निशियन आणि आठ dialysis, B S C M R I T चोवीस, B S C M L T दहा, B S C O T T चार पदवी व पदविका यावेळी प्रदान करण्यात आल्या. अकरा जणांना सुवर्णपदक. Tejal Rameshrao M B B S, Pooja Baragade, Akanksha Gaikwad B S C nursing, Steffi Bhalerao P B B S C nursing, Falguni Singh Rathod M D, Induja B V M S, Tanuka Vivek M D medicine, Aditi Pande, Mohit Prasad, Mehar Kidwai यांना सुवर्णपदकाने गौरवण्यात आले. तर doctor Preeti Bagawade excellence in research अवॉर्डने सन्मान करण्यात आला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.